युपीएससीच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस परीक्षेत मयुरेश भारत वाघमारे यांनी देशात आठवा क्रमांक पटकावलेला आहे.
युपीएससीच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस परीक्षेत मयुरेश भारत वाघमारे यांनी देशात आठवा क्रमांक पटकावला. एकूण 12 जागांसाठी देशभरातील 4,30,000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. ही परीक्षा IAS श्रेणीतील असून महाराष्ट्रातून मयुरेश वाघमारे यांची एकमेव निवड झाली आहे. मूळचे सोलापूरचे तसंच सध्या अलिबाग इथं कार्यरत असलेले अप्पर जिल्हाधिकारी भारत वाघमारे यांचे ते चिरंजीव आहेत. UPSCकडून जून 2025मध्ये इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेसची परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा लेखी निकाल 9 सप्टेंबर रोजी जाहीर झाला. त्यानंतर 16 सप्टेंबर रोजी वैद्यकीय परीक्षा घेण्यात आली. अखेर 30 सप्टेंबर रोजी अंतिम निकाल जाहीर झाला. या निकालानंतर केंद्रीय वित्त मंत्रालयात तसंच रिझर्व्ह बँकेत मयुरेश वाघमारे यांची निवड होऊ शकते. मयुरेश वाघमारे यांनी इंग्लंड इथून ॲग्रिकल्चर ॲडव्हान्स्ड इकॉनॉमिक्स या विषयात पदवी तसंच पदव्युत्तर शिक्षण घेतलं आहे. त्यांचं प्राथमिक शिक्षण सुयश विद्यालय इथं झालं असून संगमेश्वर कॉलेजमध्ये त्यांनी 12वीचं शिक्षण पूर्ण केलं. मयुरेश यांचे आजोबा अंगद वाघमारे हे देखील उपजिल्हाधिकारी होते. प्रशासकीय सेवेतील वाघमारे यांच्या कौटुंबिक परंपरेत मयुरेश यांनी एक पाऊल पुढं टाकल्याचं सांगितलं जात आहे.
लहानपणापासूनच माझे वडील अधिकारी होते आणि आजोबा पण अधिकारी होते. त्या दोघांच्या आदर्शामुळे माझी पण याच्याकडे आधीपासून ओढ होती. मागच्या वर्षी मी पहिल्यांदा प्रयत्न केला एक्झामचा. इंटरव्ह्यूला मी सिलेक्ट झालो, पण फायनल लिस्टमध्ये नाही येऊ शकलो. यावर्षी मी परत अटेम्प्ट दिला आणि फायनल लिस्टमध्ये माझं नाव आलं. सध्या तर पुढे जेव्हा UPSCकडून कम्युनिकेशन येईल, त्यानंतर ट्रेनिंग होईल. 2 वर्ष ट्रेनिंग असते याची आणि त्यानंतर केंद्रीय मंत्रालयामध्ये पोस्टिंग होते. मिनिस्ट्रीजनुसार डिपेंड करतं. प्रत्येक मिनिस्ट्रीमध्ये या पोस्ट असतात. असिस्टंट डिरेक्टरपासून चालू होतं, नंतर डिरेक्टर आणि डिरेक्टरनंतर मग इकॉनॉमिक ॲडवायझर आणि सगळ्यात वरती असतं चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर, अशी हायरार्की असते.